नमस्कार मित्रांनो, Seva Academy मी Vinu Pawar आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थातच M P S C ची गट ब ची जाहिरात आलेली आहे. काय जाहिरात आहे, एकूण किती पद आहेत, काय पात्रता आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आमच्या कॅटेगरीसाठी जागाच नाहीये, तर मग त्या जागासाठी आम्ही अर्ज करू का करायला नको, या सर्व प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला वेळ न घालवता सुरुवात करूयात. बघा, पहिलं जे काही आहे तर पहिलं जे काही पद आहे सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे A S O, बरोबर, अराजपत्रित पद आहे. फक्त तीन पद आहेत, ते बी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यालयामधले, बरोबर आहे. तर हे पद किती आहेत, अजासाठी एक आहे आणि अराखीवसाठी दोन, म्हणजे सर्वसाधारणसाठी एक आणि महिलासाठी एक, असं एकूण तीन पदासाठी जाहिरात आलेली आहे. मग याचा अर्थ यापुढे जाहिरात येणार नाही का, म्हणजे यापुढे पद ऍड होणार नाहीत का? ऑब्व्हियसली होणार आहेत, ते पहिल्यांदा मी दाखवून देतो, म्हणजे तुमची शंका क्लिअर होईल. ठीक आहे, तर हे बघा, हा क्लॉज नंबर पाचवा वाचा. पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणीपत्राद्वारे प्राप्त संवर्गातील पदाचा समावेश पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी शुद्धीपत्रकाद्वारे करण्यात येईल. म्हणजे निकाला लागेपर्यंत पूर्व परीक्षेचं जे जे पद अवेलेबल होतील ते पद याच्यामध्ये ऍड होणार आहे. या वास्तव यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे किंवा पदसंख्या कमी असल्यामुळे अथवा संवर्गाचा समावेश नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडणीची संधी वाया गेल्याची कोणतीही तक्रार अन्य कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतली जाणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचा क्लॉज आहे मित्रांनो. म्हणजेच याचाच अर्थ काय की शंभर टक्के पद पूर्व परीक्षा चा निकाल लागेपर्यंत वाढणार आहेत. शासनाने जे काही मागणी पत्र जर लोकसेवा आयोगाकडे म्हणजे M P S C कडे जर दिलं तर ते पद ऍड होतील. आता अजासाठी पद नाहीये, डेफिनेटली मी सांगतो अजासाठी अवेलेबल होईल, विजासाठी होईल, भज साठी होईल, भज क साठी होईल, भज ड साठी होईल, ई मा साठी होईल आणि विमा प्र साठी पण होईल. या सगळ्यासाठी नक्कीच पद अवेलेबल होणार आहेत. त्यामुळं एक अटेम्प्ट म्हणून, एक प्रॅक्टिस म्हणून तुम्ही नक्कीच या हा फॉर्म भरायला हवा, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे. ठीक आहे, आता पुढे राज्य कर निरीक्षक. आता याची वेतन श्रेणी बघा, जे काही सहाय्यक कक्ष अधिकारी आहे S six sixteen sorry S सोळा आणि विक्री कर निरीक्षक राज्य, म्हणजे त्याला पूर्वी आपण एस टी I म्हणायचो ना, बरोबर आहे, राज्य कर निरीक्षक यांचं किती आहे एस चौदा. हा ठीक आहे. तर आता एकूण पद किती येत आहे? एकूण पद आहे दोनशे एकोणसत्तर, त्यापैकी अजासाठी अठ्याहत्तर, सर्वसाधारण एकावन्न, महिलासाठी तेवीस आणि खेळाडूसाठी चार. पण प्रमाणपत्र स्ट्रिक्टली लागणार आहे. आता पहिला स्कॅम तुम्हाला माहितच आहे अपंगाचा काय झालेला आहे. त्याच्यानंतर अजासाठी दोन, सर्वसाधारण अजासाठी सर्वसाधारण दोन आणि एकूण तीन आणि त्यापैकी एक महिलासाठी रिझर्व्ह आहे. विजासाठी अकरा पद आहेत, त्याच्यात सर्वसाधारण उमेदवारासाठी सात, महिलांसाठी तीन आणि खेळाडूसाठी एक. तसंच भजसाठी अकरा, सर्वसाधारण सात, महिला तीन आणि खेळाडू एक. भज क साठी एकूण नऊ, त्याच्यापैकी सर्वसाधारण सहा, महिलासाठी तीन. भज ड साठी एकूण तेरा, सर्वसाधारण आठ, महिलासाठी चार आणि खेळाडूसाठी एक. इमा साठी ते त्र्याण्णव, सर्वसाधारण एकसष्ट, महिलासाठी अठ्ठावीस आणि एकूण चार. विमा प्रसाठी बारा, सर्वसाधारण सात, महिलासाठी चार आणि एक म्हणजे खेळाडूसाठी एक. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास एकूण पंचवीस, सर्वसाधारण सोळा, महिलासाठी आठ आणि खेळाडूसाठी एक. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकूण चोवीस, सर्वसाधारण सोळा, महिला सात आणि एक म्हणजे खेळाडू एक. आता एकूण असं प्रकारचं कॅल्क्युलेशन जे काय आहे ते हे आहे. ठीक आहे. आता पुढे दिव्यांगासाठी एकूण अकरा पद आहेत, ते दिव्यांगाचं तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे, हे वाचून घ्या तुम्ही. हम्म मला वेळ जास्त लागू नये या उद्देशाने मी स्किप करतो तो. आता अर्ज करण्याची तारीख काय आहे? एक ऑगस्टला दुपारी दोन वाजल्यापासून तुम्ही अर्ज करू शकता, तर एकवीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला रात्री बारा वाजेच्या पूर्वीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन शुल्क एकवीस ऑगस्टलाच भरावं लागेल रात्री बाराच्या पूर्वीपर्यंत, आणि स्टेट बँकेत भरायचं असेल तर तेवीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही भरू शकता. ओके, चलनाद्वारे जे काय आहे पंचवीस ऑगस्ट. ठीक आहे, हे झालं वेळ. त्याच्यानंतर आता हे जे काही ठळक मुद्दे आहेत ते तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे. काय तर जस्ट मिनिट, हा तर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणीपत्रामध्ये जाहिरात नमूद नसलेल्या जाहिरातीत नमूद नसलेल्या संवर्गासाठी तसेच सामाजिक आणि समान सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची व आणि विद्यमान संवर्गातील पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्व परीक्षेकरिता अर्ज सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे थोडक्यात काय की बाबा आयोगच असं म्हणतं की तुम्ही अर्ज भरा, कारण की पदसंख्येमध्ये वाढ होणार आहे, बदल म्हणजेच वाढ असं म्हणायचं आहे. तसेच पुढचा चार चार क्लॉज काय म्हणतात, चार पॉईंट चार, पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत कालावधीपर्यंत शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणीपत्राद्वारे प्राप्त होणाऱ्या सर्व सेवेतील पदे सेवेतील पदे पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेतली जातील. म्हणजे गट ब ची जे काही जे जे पद आहेत, आता बरेच गट ब चे पद राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र म्हणजे एमपीएससी कडे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एमपीएससी कडे गेलेले आहेत, म्हणजेच पदाची संख्या वाढणार आहे. हे डेफिनेटली आयोगच त्याच्या जाहिरातीमध्ये सांगतो. आणि इथं ताकीद पण देतं की तुम्ही नंतर माझ्यासाठी संधी नव्हती म्हणून तुम्ही जर कोर्टात वगैरे जाणार तर ते जाणार नाहीये, तक्रार कुठलीही टप्प्यावर विचार घेतले त्याचा विचार केला जाणार नाही असं आयोगाने डिस्क्लेमर दिलेलं आहे. आता पुढे काय महत्वाचं आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल जर तुम्ही असाल म्हणजे ई डब्ल्यू एस तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक दृष्ट्याचे वर्षाचे प्रमाणपत्र व कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर जर इतर बहुजन कल्याण विभागाच्या शासन निर्णयान्वये प्रगत उन्नत म्हणजे नॉन क्लीम क्रिमिलेयर तुम्हाला म्हणजे उन्नत किंवा प्रगत गटामध्ये न मोडणारा नॉन क्रीमी लेअर तुम्हाला सादर करावा लागेल, तो सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. हं ठीक आहे. आता पुढे खेळाडूसाठी हे तुम्ही बघून घेऊ शकता, हं परिशिष्ट क दिलेले आहे, त्याच्यानुसार तुम्हाला प्रमाणपत्र द्यावायचं आहे. आता सहाय्यक कक्ष अधिकारी ठीक आहे, दिव्यांगाचं आहे ते तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर जर कमेंट आली तर मी दिव्यांगासाठी नक्कीच ते स्पेशल व्हिडिओ बनवेल, कारण की हा व्हिडिओची मर्यादा आपल्याला लिमिटेड ठेवायची टाइम. ठीक आहे. आता लेखनिकसाठी ज्यांना कोणाला आवश्यक आहे त्याच्या दिव्यांगामध्ये येतं तर दिव्यांगाच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण ते सांगून देऊयात. अनाथ आरक्षण पण लागू आहे. आता वेतन श्रेणी मी आधीच सांगून दिलं, सहाय्यक कक्ष अधिकाऱ्याला हे सोळा म्हणजे चौऱ्याण्णव हजार नऊशे, आता साधारणतः म्हणता येईल की चौवेचाळीस हजार नऊशे म्हणजे पंचेचाळीस हजार असं आपण अप्रॉक्सिमेटली समजूयात. बघा पंचेचाळीस हजार हे ना तुमचं बेसिक असतं, बरोबर आहे, थोडक्यात सांगून देतो. त्याच्यावरती किती प्लस तुमचं तीस टक्के एच आर ए किंवा तुम्ही शहरी भागामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, आता एस टी I आणि सहाय्यक कक्ष अधिकारी ते मंत्रालयातलं पद आहे तर इथं तीस टक्के ऑब्व्हियसली भेटणार आहे, पण बाकीच्या एस टी I साठी वीस टक्के राहील. ओके. त्याच्यानंतर एच आर ए हे झाला, डिअरनेस अलाउन्स. आता छप्पन सत्तावन्न, तर आपण अप्रॉक्सिमेटली साठ धरूया, बरोबर आहे. आणि बाकी लोकल कन्व्हिनियन्स वगैरे, तर साधारणतः अप्रॉक्सिमेटली तुम्हाला आहे ना नव्वद हजार रुपये सुरुवातीला जे पहिलं पगार असेल ते नव्वद हजारचं असेल. ठीक आहे, हे झालं. आता एस टी I साठी अडोतीस आहे, हा, तर ते बी जवळपास तेवढंच जाईल. तुम्ही हे करून घ्या, म्हणजे आपल्याला व्हिडिओची लेंथ जास्त नाही करायची. आता वयोमर्यादा काय आहे, सहाय्यक कक्ष अधिकारीला आहे ना कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडोतीस वर्ष. पण कोणासाठी, तर हे अमागाससाठी म्हणजे ओपनसाठी, आणि मागासवर्गीयासाठी किती आहे, त्रेचाळीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता प्रावीण्य प्राप्त खेळाडू जर असेल तर त्यांना त्रेचाळीस आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बलसाठी पण त्रेचाळीस आहे, माजी सैनिकाला पण त्रेचाळीस आहे, आणि मागास वर्गासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी मागासवर्गीयामध्ये त्रेचाळीस आणि दिव्यांग उमेदवार असेल तर पंचेचाळीस, म्हणजे मॅक्झिमम किती पंचेचाळीस. हा, विहित वयोमर्यादा इतर कोणत्याही बाबतीत शिथिल केली जाणार नाही. म्हणजे मागाससाठी त्रेचाळीस थोडक्यात आणि अपंगासाठी किती पंचेचाळीस, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता शैक्षणिक अर्हता खूप महत्वाची. संवैधानिक विद्यापीठाची पदवी म्हणजे डिग्री, तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केली इतर कुठलीही अर्हता. दोन काय, पदवी परीक्षेत बसलेला उमेदवार प्रस्तुत संयुक्त पूर्व परीक्षेचे तात्पुरते पात्र असतील. म्हणजे थोडक्यात सांगून देतो, तुमची पूर्व परीक्षेचा निकाल लागेपर्यंत जर तुमचा डिग्रीचा निकाल लागला तर तुम्ही मेन्सला बसू बसू शकता, तर जर लागला नाही तर तुम्ही बसू शकत नाही. आता इंटर्नशिप ज्यांना आहे तर त्यांना इंटर्नशिप पण पूर्ण केलेली आवश्यक आहे. निकालचा म्हणजे मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्यापूर्वी तुमचं इंटर्नशिप पण कंप्लीट होणं गरजेचं आहे. हे झालं. शैक्षणिक पात्र अर्हता गणण्याचा दिनांक काय, मुख्य परीक्षेचा अर्ज स्वीकारण्याच्या विहित अंतिम दिनांकापर्यंत, म्हणजे मुख्य परीक्षेची जी काही अर्ज करण्याची लास्ट डेट असेल तोपर्यंत तुमचं पदवीचा निकाल लागणं गरजेचं आहे आणि इंटर्नशिप असेल तर इंटर्नशिप होणं गरजेचं आहे, तर तुम्ही पात्र आहेत, नाहीतर नाही. ठीक आहे. आता सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक यांच्यासाठी काय आहे, संयुक्त पूर्व परीक्षा दोन्ही पदासाठी एकत्र होईल, ती शंभर गुणाची होईल आणि मुख्य परीक्षा ही चारशे गुणाची होईल. ओके, त्याचं सिलेबस वगैरे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर देऊयात. आता पुढे काय आहे, मुख्य परीक्षेत प्रवेश, पूर्व परीक्षेची अर्ज करण्याची पद्धती, हा सगळ्यात महत्वाचं हे बरं का, केवायसी, सदर खात्यामध्ये खात्याची केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. आता केवायसीचं सर्क्युलर काही नाही, एकदम सोपी पद्धत आहे. तुमचा मोबाईल नंबर जर आधारला लिंक असेल तर काही क्षणामध्ये केवायसी होऊन जाते. ठीक आहे, तर युट्यूबला व्हिडिओ पण असतील, तुम्ही बघून घ्या आणि त्याप्रमाणे करून टाका. आता डॉक्युमेंट, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा पीडीएफ तो पन्नास केबी ते पाचशे केबी पर्यंत असावा. आर्थिकदृष्ट्या दुर्बलचा पुरावा पीडीएफ स्वरूपातच पाहिजेत. वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल काय पंचवीस सव्वीस साठीचा, आणि तो किती, ते साईज तर सगळ्यांना सेमच आहे. हां, कमीत कमी पन्नास के बी आणि जास्तीत जास्त पाचशे के बी. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा आणि क्रीडा प्रमाणपत्र पडताळणी अहवाल अथवा क्रीडा प्रमाणपत्र पडताळणीसाठी सादर केलेली पोच, मुख्य परीक्षेत क्रीडा प्रमाणपत्र पडताळणी अहवाल लागू असल्याबाबत त्या प्रमाणपत्र. हा, हे म्हणजे थोडक्यात हे सगळे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता परीक्षेची फीस, परीक्षा शुल्क किती आहे? अमागास म्हणजे ओपनसाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये, मागासवर्गीयासाठी दोनशे चौऱ्याण्णव रुपये. ठीक आहे, ही अशी फी आहे. माजी सैनिकासाठी पण तीच. ठीक आहे, त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म कसं भरायचं तुम्हाला माहीतच आहे, नाही तर यूट्यूबला बरेच व्हिडिओ भेटून जातील, तुम्ही ते बघून घ्या आणि त्याप्रमाणे भरून घ्या. ओके, त्याच्यानंतर अजून महत्त्वाचं काही राहिलं असेल तर मी बघतो. आणि आपल्याला हां सगळ्यात महत्त्वाचं जे पूर्वपरीक्षेचा अभ्यासाचा स्वतंत्र व्हिडिओ येईलच, परंतु आतापासून जर तुम्ही अभ्यासाला तयार करत असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्वपरीक्षेचे दर्जेदार संदर्भ ग्रंथ दिलेले आहेत, ते नक्की अभ्यासा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आणि तुमच्या काही शंका असेल तर निसंकोचपणे तुम्ही विचारा, त्या शंकेचं समाधान आपण करूयात. आणि अधिक माहितीसाठी, अपडेटसाठी वे नियमित Seva Academy चं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तुम्हाला, ती वरती क्लिक करून Seva Academy चं टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा, म्हणजे तुम्हाला नियमित अपडेट भेटेल आणि विशेष म्हणजे नोट्स निशुल्क तुम्हाला मिळून जातील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.